मला काय म्हणायचं आहे, मेहुणीला व्यवस्थित समजावून सांगा ना तर मला पुढचं पाऊल उचलावं लागल.
तू पुढचं पाऊल उचल नाही, तुझ्या मागचं पाऊल उचलून पुढं ठेवी. पण हे रिकामी नाटकं बंद कर.
काय केलं ते नाटक?
काय केलं त्यांची? कुठं उठसूट आपला फोन करतो, काही बोलतो, तुला काही लाज वाटते की नाही थोडीफार?
कुठं राहता हो तुम्ही नेमकं?
मी झाडावर राहतो.
आणि खाता काय?
लिंबाच पाला.
आणि करता कुठं?
लिंबावरच.
उ- म्हणजे तुमचं हवेत राहणार घराणा काय?
हा हा, म्हणजे आमचं उ उच्च दर्जाचं घर आहे ना आमचं.
म्हणूनच तुम्ही वर राहता हो काय?
हा
तुम्ही लयच बोलून राहिले हो. तुमचा मला ॲड्रेस सांगता का जरा?
हा, घ्या ना.
सांगा ना.
डोंगरराव पर्वतराव टेकडे.
डोंगरराव पर्वतराव तिकडे काय माणूस आहे बाबा, ही असला कुठं ॲड्रेस असतंय का?
कुठं असतं म्हणजे मग आहे ना.
कुठं आहे?
आ, तुला सांगितलं तेच आहे ना.
कोणता?
डोंगरराव पर्वतराव टेकडे.
लय तुम्ही दोघं बी लय मेहुना मेहुनी, लय तुम्ही कॉमेडी मॅन हो.
कॉमेडी मॅन काय झालं त्याच्यात? जे खरं ते सांगू राहिलो तुला. तुला लागतो ऍड्रेस घे.
पण ती काय ॲड्रेस आहे का? काय तर उगाच सांगताय राव तुम्ही.
काय का सांग, जे खरं ते सांगू राहिलो ना.
मी तुम्हाला भांडासाठी फोन केला आणि तुम्ही मला हसवताय का?
भांडासाठी म्हणजे मला भांडाचं कशामुळे तुला मला?
कशासाठी त्या दिवशी मला धमकी टाकली तुम्ही?
अरे तुला काही लाज वाटते की नाही मग? विनाकारण फोन करून परेशान करतो तिला. तिला एक तर तिचं एल एल बिल बिलचं कोर्स चालू आहे, विनाकारण तू परेशान करतो तिला.
म्हणजे तिचं मोठं शिक्षण चालू आहे होय?
मग एल एल बिल बिलचं शिक्षण चालू आहे तिचं, आणि तू उठसूट आपला कवा फोन करतो? काही टाइम टेबल आहे की नाही त्याचा?
पण तुम्ही बी समजावून सांगितलं म्हणा की तुम्ही बी तिला साथ देता हो का?
आ मग का तुपल्या सोबत धाडून देऊ तिला?
तुपल्यासोबत तर आहे का फिक्स पण?
अरे मग आपलं वत्र कोणता एक मै मेवणी आहे.
मग माझ्यासोबत कशाला धाडताय?
मग कशाला बोंबलतो विनाकारण? काय तर तिला साथ देता का मग? का तुला साथ देऊन तुला संग काढून देऊ तिला?
तसा विषय नाही हो, जे खरं आहे ते बोला की पाच पन्नास माणसावात.
म्हणजे पाच पन्नास माणसाला काय बोलवतो तिथं?
पाच पन्नास पुढारी जर आले तर त्याच्यात बोला की तुम्ही.
पुढारी कशाला आणतो तिथं? तिथं का काही लग्न लावून द्यायचंय तुमचं दोन्ही जग?
लगीन लावायची काय गरज नाही, पण धमकी कशासाठी टाकताय तुम्ही गरीबाला?
म्या काय धमक्या टाकल्या तर तू काय कॉल करतो विनाकारण?
मग तुम्ही त्या दिवशी काय म्हणलो, माझ्या मेहुणीला कशाला फोन केला आणि तिला कशाला त्रास देतो? काय त्रास दिलाय मी तिला?
काय त्रास दिला? सारखा तिचा टाइम राहतो अभ्यास करायचा आणि उठसूट तुला फोन करतो आपला. तर तुला काही काम धंदा नाही करत दुसरा?
कशाचा अभ्यास करते ती?
एल एल बिल बिल शिक्षण करू राहिली ती, तू म्हणतो कशाचा अभ्यास करतो?
एल एल बिल बिल काय काय मॅटर काय आहे हे?
हे उच्च दर्जाचं शिक्षण आहे ते तुला नाही समजणार, तुझ्या डोक्याच्या वरूनच शिक्षण ते.
नाही बाबा, आपल्याला असलं काय समजत नाही बरं का.
हा मग नाही समजत, मग कशाला विनाकारण विचारत बसतो तीनदा तीनदा?
तुमचा ॲड्रेस काय आहे नेमकं? तुम्ही लयच तडपड तडपड करा लागला हो.
अरे अरे बाबा तुला सांगितलं नाही एकदा ऍड्रेस का तीनदा तीनदा काय तुझ्या डोक्यात काही गोळबिळे का रे?
नाही नाही, येतो की मी तिथं तुमच्यापाशी. नेमकं तुम्ही काय करताय बघतो दोघ जण.
आई आम्ही काय करत नाही, आम्ही जे लिंबाच्या डांग्या मोजतो.
लिंबाच्या डांग्या मोजताय तुम्ही?
हा, ते लिंबोळ्या येणार आहे ना त्याला आता, तर ते मोजू राहिलो किती भरत्या काय भरत्या.
आणि मोजून भरून ती काय उत्पन्न आहे का काय, त्यातून तुम्हाला इन्कम भेटते का?
इन्कम म्हणजे तू येडा खोळा झाला काय? लिंबोळ्या लय भाव आहे यावर्षी.
काय ती आयुर्वेदिक आहे का?
अम्मा.
म्हणजे झोपणारा मान माणूस उठून बसते का ते औषध घेतल्यावर?
नाही नाही, ज्याला मुळे आधी त्याचा लवकर बरा होतो, त्याचं औषध बनतं.
म्हणजे तुम्हाला अगोदर होता का?
नाही नाही, तुझ्यासारख्याचाच अनुभव तुपल्यासारख्याला दिलता आम्ही ते, तर त्याचा त्यांना गुण सांगितला ना मला शंभर टक्के अनुभव आहे म्हणून, गुण येतो म्हणून.
नाही नाही, अगोदर माणूस स्वतःवर प्रयोग करतोय, तुम्ही केलाय काय की तुमच्यावर?
नाही नाही, आम्ही स्वतःवर कधीच प्रयोग करत नसतो कुठल्या गोष्टीचा, आम्ही दुसऱ्यावर प्रयोग करून मग सांगत असतो.
लिंबोळ्याचं पावडर केलं का अख्ख्याच घालून घेतल्या?
नाही नाही, पावडर करून घालून दिलं त्याला.
बर बर बर, मग झाला का व्यवस्थित?
हा, व्यवस्थित झाला म्हणे. तर आता तुपला उठला म्हणते, मग तुपला घेऊन जा, तुला लागत असेल तर औषध.
मला लागत नाही बाबा, तिकडं तुमचं तुमच्या मेहुणीला द्या, तिचा लय ठणठण करतंय सारखंच.
तिचा नाही ठणठण करत, तुपला जादा असा उड्या मारू राहिलाय. तुपला जर दाबून घे, तीन दोन तीन कोंब बाहेर आले काय गुण तुपले बी जरा.
काय माणूस आहे रे तू, तू नेमकं करतोय काय बरं?
मी काहीच करत नाही, नुसतंच आपलं झाडावर हिंडतो.
झाडावर हिंडून कसं पोट भरणार?
कसं भरणार म्हणजे लिंबाचा पाला खायचा आणि पोट भरायचं.
लिंबाचा पाला हे आधी मानव खात होता पहिल्या काळात, तुम्ही बी आता खाताय का?
हा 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 हा, मग मी आधी मानव म्हणलाच माणूस एक राहील.
झाडावर तुमचं घर राहते.
हा हा हा.
आणि काय करतंय राहून तिथं?
काय करतं म्हणजे उड्या मारतय.
कशा माकडासारख्या?
कशा तुला? हा, माकडासारख्या म्हण, कशासारख्या म्हणतो तिकडं.
मेहुणे बी मारत असेल मग.
हा.
मेहुणीला नीट सांगा बरं का समजावून, खरं सांगायला मामा तुम्हाला.
आता मला काय सांगायला, तूच समजून सण, मीच तुला सांगतो समजून की तिच्या नादाला लागू नको. तिने चांगले चांगले जिरवली तुपली कुठं ऐपत आहे.
म्हणजे माझी बी जिरवणार आहे का तिनं?
तिचं नाद नको करू तू.
का बर?
तुझ्यासारखे काही करू मुलं वाटायला लावली भोवती ना.
तुम्ही करता का नाद तिचा?
मी करतच नाही तिचा नाद, मी तेच सांगू राहिलो तुला, तिच्या नादाला लागू नको.
तुम्ही का बर नाद करीत नव्ह तिचा?
काय नाद करतो? तिच्याच बहिणीनं मग आपलं वाटोळं केलं ना, तर तिच्या नादी लागून अजून वाटोळं करून घेऊ का?
म्हणजे तिची बहीण म्हणजे तुमची बायको का?
नाही ना.
मग
माय पोराची माय.
काय माणूस आहे, पोराची माय म्हणजे बायकोच झाली की मग.
मग एवढी तर अक्कल आहे तुला, मग ते कशाला विचारतो तुमची बायको का म्हणल्यावर? मग आता तुला काय सांगू?
तुमचं काय राजेंद्राचं शिक्षण झालंय का वाढवं बोलायला?
नाही रे बाबा, शिक्षण कशाचं आलंय मग आपलं, मी अनपड माणूस आहे.
मी इथं भांडण करायला फोन केलोय आणि मलाच हसवालो होय तुम्ही.
अरे बाबा, तू भांडण करायला फोन केला मला मान्य आहे, पण मग विनाकारण कशाला तू मला बी मा डोकं खाऊ नको बरं. ठेव बरं तू फोन, मी पहिलाच वायता गेली.
वैतागलाय का तुम्ही?
हा.
मग मेहुणीकडे जावा की तेवढाच वैताग कमी होईल.
अरे बाबा, नको डोक्याला ताण देऊ तू. तिच्याकडे जायला मला काही इथं काही टाइम नाही एवढा. मला इथं घरचे कामं बी लय राहते, दळण करणं, दळण नेऊन टाकणं.
आता तर म्हणताय आता तर म्हणताय तुम्ही झाडावर राहताय आणि दळण आणि तीन कशाला करताय, झाडाचा पाला खाताय ना तुम्ही.
मला का तेवढंच काम आहे. अरे अरे बाबा, ते बराबर आहे, पण मग हे गाई म्हशीला लागत ना खायला सकाळ संध्याकाळ, त्यासाठी अं, दळून आणावं लागत आहे.
म्हणजे ती उगं बोलण्याची बोली भाषा होय तसली.
हा.
हा हा, आता आलं लक्षात माझ्या.
हा.
मग तुम्ही नेमकं करणार आहो काय?
आ, आम्ही काही नाही करत आता.
मग ते मेहुणीचं तुम्ही बोलाल तो की काय?
हा.
मेहुणीसाठी मला फोन केलता की मागड तुम्ही?
मग तवा केलता, आता थोडी केला.
कशासाठी केलता?
मी थोडी केलता, तोच ते कोण तिला परेशान केलता म्हणून तुला समजून सांगासाठी फोन केलता.
काय सांगितलं समजावून तुम्ही?
काय सांगितलं तू आपल्या ध्यानात असेल तर तूच सांग मला, मला काही मोठं ध्यान राहत नाही.
म्हणजे गैरविश्वास आहे होय तुम्ही?
हा.
बर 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 बर.
तो म्हणणं काय ते सांग मला आधी, नको रिकाम डोकं लावू.
म- मी करणार आहे पोलीस कंप्लेंट तुमच्या दोघावर.
तू पोलीस कंप्लेंट कर, नाही तर कोणती कंप्लेंट कर.
तुम्ही दोघ जण मला विनाकारण त्रास देताय.
हा हा कर, तुला जे करायचं ते कर.
जे काय करायचं ते कर, म्हणजे तुम्ही पोलिसाला बी भेट नाही.
पोलिसाला काय भ्यावायचं त्यात, काय एवढं भ्यावासारखं कारण आहे का? आम्ही का काही कोणाची चोरी करले?
म्हणजे तुम्ही तुमची मेहुणी कोणालाच भेट नाही?
नाही.
का बर?
का बरं म्हणजे आम्हाला काय भेव कोणाचं?
असं कोणाला बी फोन करणार, कोणाला बी दाब टाकणार, धमक्या टाकणार का?
आता तुम्ही काही म्हणलं चालतं ते कोणतं, आणि मग आम्हाला बोलायला काय म्हणून रोग आला का आम्हाला तोंड नाही काय का तुलाच तोंड आहे?
काय काय तुम्ही त्या तोंडाचा वापर चांगला काय करताय तुम्ही?
नाही तर आता तसं आमचं तोंड पहिलेच भाटगळेले, मग त्याचसाठीच सांगतो आमच्या नांदाला लागू नको तू, तिकडे दुसरं गिराईक पाय, काय परेशान करतो आम्हाला.
मी परेशान करत नाही, तुम्ही मला परेशान करताय रोज रोज.
अरे रताळ्या तिकडे पाय एखादी भेटन तर लगन गिगन करून घे, कशाला नादी लागला इकडं रिकाम्या राणी.
मी कशाला नादी लागू तिच्या? ती काय लय वाघीण गेली काय तिच्या नादी लागायला?
वाघीण वाघीणच्या पुढची ती.
कसली आहे?
कसली आहे म्हणजे तुला माहित नाही का? तुला बोलली त्या रोजी कळालं नाही का?
तुम्ही बघितलं का तिला?
नाही नाही, मी कुठं बघितलं, मी आंधळा आहे ना.
हा, बरोबर आहे, माझ्या लक्षातच आलं नाही ते.
हा. हा, मी आंधळा आहे ना.
म्हणजे तुम्ही बोलायला मला जमूच देत नाव कसलंच.
हे त्याच्या मला त्याच्यात काय जमू द्यायचं बोलायला.
मग तिपडच बोलायला लागू तुम्ही मागापासून.
अरे बाबा जे खरं ते सांगू राहिलो, आता तिला पाहिलंच नाही मग म्हणून सांगू राहिलो तुला.
काय अहो, तुम्हाला तुम्हाला जरा तर संस्कार नावाची चीज आहे का?
नाही, संस्कार पहिल्यापासूनच नाही, आमच्या खानदानच बेसंस्कार आहे.
बर बर बर, मोठा घराणा आहे मग तुमचा चांगला.
हा, मोठा घराणा आहे ना आमचा.
काय करून राहिले आता शेतात वगैरे?
आता काही नाही, हे कुत्रीच दूध काढून न्यायचंय गावात इकाला.
म्हणजे लोकांची घरं मारून टाकायची त्या कुत्र्याचं दूध पाजवून?
असं कुठं झालं का कुत्रीच दूध प्यायलं ना लोक मेले म्हणून?
म्हणजे तुमच्या इकडे कुत्रीचं दूध पिती ती का?
नाही नाही, आम्ही नाही पेत.
मग कोणाला देता?
हे असे तुझ्यासारखे गिरायकाला नेऊन देतो आम्ही.
म्हणजे आमच्यासारखी म्हणजे आमच्यासारख्या माणसाला मारायचं आहे का?
मग तर थोडी त्यांना दूध येते, त्याच्यात काय आलं मारायचं आणि त्याचं.
या साऱ्या जगामध्ये म्हशीचं दूध चालतं, बकरीचं दूध चालतं, गाईचं दूध चालतं, मेंढीचं चालतं, अं, अजून सगळ्याच याचं चालतं. मग कुत्रीचं दूध आणि काय फरक पडणार आहे?
कुत्रीचं दूध आयुर्वेदिक आहे का?
मग
मूळव्याधावर चांगला आहे का ते?
एक नंबर प- उपयोग आहे त्याचा, ते मुळव्याधीसाठी पाहिजे का तुला?
मला काय गरज नाही हो, तुमचं तुमचं आजवर कमी होते का बघा.
मग तू कशाला म्हणून राहिला मग मुळे चांगला इलाज येतो का आणि फलानं होतं का, मग त्यासाठीच विचारलं तुला.
नाही नाही, तुम्ही म्हणलो ना लिंबुळीचं पावडर केल्यावर मुळव्याध जातंय.
मग ते त्यांना होतं, मग ते आहे पक्का इलाज.
का तुमचं काय वैद्यकीय शास्त्राचा अभ्यास झालाय का?
ले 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 लेगी.
कसं झालाय?
ते ते सांगू शकत नाही मी, ते लय दिवस मी वनातच होतो.
मेहुणी एल एल बी झाली आणि तुम्ही वनात राहून अभ्यास केला का?
हा हा हा.
बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे, ओके.
हम्म. तू कुठं राहतो तेवढं तरी सांग मला एकदा.
आम्ही राहताव की चंद्रावर राहताव.
चंद्रावर?
हा.
चंद्रावर काय राहतो आणि काय खातो आणि काय पितो तिथे तू?
चंद्रावर आपलं सात आठ एकर शेत आहे.
हा.
हम्म, त्या शेतात समजा मुळं पिकतं तर खायला.
वा रे वा, चंद्रावर का?
हा हा.
नाही, लय मोठा घराणा बाबा तुपला तर मग.
अरे चंद्रावर समजा आपलं कब्जा आहे की.
हम्म.
हम्म.
हा.
पहिल्यांदा पहिल्यांदा चंद्रावर यान उडवलंय म्या.
तू हा?
हा.
बापा, मग तो लय मोठा माणूस आहे तुझं.
शिक्षण लय झालंय आपलं.
किती रे?
पहिली पास आहो मी.
अरे बापरे, मला तरी वाटलंच होतं तुपल्या बोलण्यावरून की तू पहिली बालवाडी पास अन पहिली नापासच असशील म्हणून.
हम्म.
मी पहिलाच अंदाज काढला तो.
नाही नाही, पहिली पास आहो मी, शिक्षण लय झालंय आपलं.
हम्म हम्म, हम्म. नाही नाही, बरोबर आहे ना.
हम्म.
तुपले बोलण्याचं त्याचं असं याच्यावरूनच मला तरी वाटलंच होतं की तू लय शिकेल असशील म्हणून.
मग आपलेच स्टँडर्ड पण आहे.
हम्म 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 हम्म.
तुमच्या सगळं राहत ना आपण अडाणी.
नाही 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 भाऊ, तुपलं कळालं भाऊ मला.
हम्म.
हम्म.
पंतप्रधानानं पंचवीस हजार रुपये रोख बक्षीस दिले आपल्याला.
अरे बाप, पंचवीस?
हा.
मला लय झालं की बाबा ते.
लय बक्षीस दिलं मला, लय पैसा दिला त्यानं.
हम्म हम्म.
शोधच असला मोठा लावलाय.
नाही नाही, मोकार शोध लावला तो.
लय मोठा शोध लावला, चंद्रावर जाऊन राहणं शक्य नाही.
नाही नाही, शक्यच नाही बाबा, तेच म्हणलं ना, तुझ्यासारखा माणूस अं, मी पाहिलाच नाही आजपर्यंत.
बरोबर आहे की.
हा, आणि म्हणूनच तू मला म- आता कळालं मला, तू मेव मेवणीला कॉल काऊन करतो, तुला चंद्रावर कोणी बोलायला सोबती नाही म्हणून हिचाच नंबर बरं गावला तुला रे.
अहो तिला मी लय दिवसापासून म्हणालो चल चंद्रावर माझ्यासोबत, पण ती यायलाच तयार नाही.
अरे ती आली असती पण तिला जाळाचं लई बे वाटतंय.
कशाच्या जळाचं?
जे चंद्राजवळ जाळ असेल ना.
चंद्र वेगळीकड, सूर्य वेगळीकड. सूर्यापाशी जाळ असते, चंद्रापाशी नसते.
न- अरे बाबा, थोडाफार तरी लागतोच ना.
कसलं शिक्षण झालं हो तुमचं वनात असलं?
अहो मग आपलं शिक्षणच असं झालं म्हणूनच सांगतोय मी तुला की थोडाफार तरी लागत असेल ना.
थोडा पार बी लागत नाही.
नाही.
हा हा.
अं,
नुसतं वरी गेलं का थंडच थंड आहे.
वा रे वा.
हा.
बरं आहे बाबा मग.
उन्हाळा नाही ना तिथं, पावसाळा नाही, चोवीस तास नुसतं गळतच.
हो.
हा.
बापा बापा बापा.
अभ्यास लई केला आपण.
नाही, लय फुल अभ्यास होईल दिसतो तुला, लय खरंच लय पुढे जाशील तू अजून बरं का.
हा, गेला वचन जायची काय गरज आहे?
नाही, तेच म्हणलं, लय पुढे जाशील तू.
गेलावच की मी ऑलरेडी, जायची काय गरज आहे?
हाव का?
मोदीनं पंचवीस हजार रुपये पारितोषिक दिलं.
मोदी ना?
हा.
हाव का? माय मग काय बाबा, मग तर भारी माणूस आहे तो. मोदीनं तुला सत्कार केला म्हणल्यावर.
हा, मग मोदीनं माझ मला म्हणला, तू लय मोठा शोध लावलाय, तुला पग बक्षीस दिलं पाहिजे.
हम्म हम्म.
हम्म.
बरं आहे, बरं आहे बाबा. खरंच तुझ्यासारखा माणूस आजपर्यंत मला गावलाच नाही राव. लय शिक्षण होईल तुपलं.
अहो, मसुबाला बोकड कापून गावणार ना माझ्यासारखा माणूस.
नाही नाही, बस बोला बोकड नाही, तुपल्या सारख्याला खरं तर मेंढकी कापून सनी बी गावणार नाही.
बर.
हा.
चलतंय मग, ते लयच तुम्ही दाट बोला लागला, ठेवू का आता?
हा, ठीक ठीक ठीक.
हा, ठीक आहे.
हा.